लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान घडामोडींचा शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलंस वाटणार लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाइक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका नेहमी ह्याची ह्या पाण्याची विलंबित लावावी अन्यथा आम्हाला आंदोलन हाती घ्यायला लागेल गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्यावर पाणी साचून रस्त्याला आलं तळ्याचं स्वरूप मनसेचे धैर्यशील पाटलांकडून पाहणी रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाचा इशारा गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्याला पावसाचे पाणी साचून रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय दुर्दशा झालेल्या या रस्त्याची पाहणी मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केली याच रस्त्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यालय त्याचबरोबर अनेक प्रवासी आणि महिला वर्ग या रस्त्याने मोठ्या प्रमाणावर ए जा करत असतो नूतन हायस्कूल ही शाळा देखील याच रस्त्यावर असल्याने शालेय विद्यार्थी देखील याच रस्त्याने शाळेत ए जा करत असतात सदर ठिकाणी साचलेल्या गडूळ पाण्यात डासांचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याचबरोबर या डासांमुळे डेंग्यू मलेरिया कावेळी यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा संभाव्य धोका नाकारता येत नाही रस्त्याच्या कामाचा ठेका घेणाऱ्या कंपनीला आणि संबंधित प्रशासनाला याबाबत वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून कानाडोळा केला जात आहे या पाण्याची विल्हेवाट लावून या रस्त्याची तात्काळ डागदुजी न झाल्यास मनसेला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला आहे यावेळी मनविसेचे पदाधिकारी आणि मनसैनिक उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट लोकराष्ट्र गोंडोरी वापरवाडी रस्ता आहे दुसरी गोष्ट इथं पाटबंधारे ऑफिस आहे संबंधित कंपनी आणि प्रशासनाला वारंवार आम्ही सांगितलेलं आहे त्या पाण्याचं विलवाट लावा शाळेतील मुलं नोकरदार व इतर महिला मंडळ ह्या रोडवरून जात असतं आणि या पाण्यामध्ये आता हे पाणी साचून डेंग्यूची सुद्धा होण्याची शक्यता आहे तर लवकरात लवकर याची ह्या पाण्याची विलावट लावावी अन्यथा आम्हाला आंदोलन हाती घ्यायला लागेल